देशसेवा करून सेवानिवृत्त झालेले रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यामधील दांडगुरी वाकळघर गावचे 5 जवान सैनिक यांचं आपल्या मायदेशी जल्लोषात स्वागत करण्यात आले. गावकऱ्यांनी या सैनिकांची जंगी मिरवणूक काढत त्यांचं स्वागत केले. यावेळी महिलांनी लेझिम खेळत या सैनिकांचं वाजत गाजत स्वागत केलं. गावातील नागरिकांनी फुलांनी सजवलेल्या जीपमधून या सैनिकांची गावातून मिरवणूक काढली. सुभेदार परशुराम शांताराम कडू, भरत आत्माराम सावंत, सचिन दत्ताराम सावंत, पॅरा कमांडो आदेश शांताराम ओमाले, मोहन गंगाराम सावंत हे निवृत्त सैनिक आज आपल्या गावी सेवा बजावून घरी परतले. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.